पंढरपूर शहर व तालुक्यातील सर्व सकल मराठा समाज बांधवांनी या ठिकाणी मागच्या कार्तिक वारीला माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे मागणी केली होती की पंढरपूर शहर हे तीर्थक्षेत्र असून या ठिकाणी मराठा भवन या ठिकाणी उभारावं त्यासाठी तुम्ही पाच ते दहा कोटी निधी द्यावा अशी पंढरपूर शहर व तालुक्यातील सर्व समाज बांधवांनी मागणी केली होती ती मागणी आज जागा ही फाइनल ही, साहिवास्ते, साहिवास्ते, या ठिकाणी पूर्ण झालेली आहे या ठिकाणी जागाही फायनल झाली आणि पाच कोटी रुपये निधीही या ठिकाणी जिल्हा नियोजन समितीतून मंजूर झालेला आहे त्याच्यामुळं माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील मुख्यमंत्री साहेब असतील या सर्वांचं सकल मराठा समाज पंढरपूर शहर तालुका यांच्याकडून खूप खूप धन्यवाद आणि विशेष करून पंढरपूर मतदार मतदारसंघाचे लोकप्रिय पाणीदार आमदार यांनी जातीनं लक्ष या ठिकाणी घालून हमेशा पाठपुरावा करून या सहा महिन्यात ज्या घडामोडी म्हणजे कार्तिक वारी आणि आशिण या चार महिन्यातला मा जो गॅप आहे या चार महिन्यामध्ये माननीय आमदार साहेबांनी स्वतः जातीने लक्ष घालून ही जागा आणि भरघोस निधी माननीय राजेशी छत्रपती शाहू महाराज स्मारक या ठिकाणी बनवण्यासाठी या ठिकाणी तरतूद या ठिकाणी शासनाने केलेली आहे तसंच याच्या आधीही माननीय आमदार साहेबांनी जिजाऊ स्मारक ही पंढरपूरमध्ये नव्हतं त्याच्यासाठीच सुद्धा एक कोटी निधी या ठिकाणी माननीय आमदार साहेबांनी या ठिकाणी दिलेला आहे खरोखरच माननीय आमदार साहेबांनी पंढरपूर शहर तालुक्यातील मराठा समाजासाठी भरपूर काही या ठिकाणी काम केलेलं आहे त्याबद्दल शहर व तालुका समाज बांधवाकडून माननीय मुख्यमंत्री उपमुख्य दोन्ही उपमुख्यमंत्री व खास करून आपल्या पंढरपूर मंगळ मतदारसंघाचे माननीय आमदार समाजदा जावतळे साहेब यांचे खूप खूप या ठिकाणी आम्ही आभार या ठिकाणी व्यक्त करतोय आणि भविष्यातही समाजाचे जे काही आमचे अजून प्रश्न असतील ते तुम्ही या ठिकाणी सोडवावेत आणि शंभर टक्के माननीय आमदार साहेबांच्या आतापर्यंत जी त्यांनी जे आमच्याला सहकार्य केलेले निश्चितच या ठिकाणी आमदार साहेब पुढचे आमच्या समाजाचे जे काही विलंबित प्रश्न असतील ते त्या ठिकाणी सोडवतील एवढ्या ठिकाणी अपेक्षा ठरतोय आणि या ठिकाणी माननीय भाजप सरकार असेल मुख्यमंत्री असेल दोन्ही उपमुख्यमंत्री असेल तर समाज सकल महाराज समाज बांधवा या ठिकाणी आमची नम्र विनंती आहे की पंढरपूर शहर व तालुक्याला जो तुम्ही आनंद दिलेला आहे की गुड न्यूज तुम्ही आम्हाला या ठिकाणी दिलेली आहे की या ठिकाणी सकल मराठा समाजासाठी मराठा भवन या ठिकाणी आज पट्यवधी रुपये सरळ भव्य दिव्य भवन या ठिकाणी उभं राहत आहे तसंच महाराष्ट्रातील माझ्या तमाम मराठा समाज बांधवांना तुम्ही आरक्षण ओबीसी आरक्षण देऊन असा चुकत धक्का या सरकारनं या ठिकाणी आम्हाला द्यावा एवढी या सरकारला माझी विनंती आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आमचे पंढरपूर मंडळाचे माननीय लोकप्रिय आमदार माननीय समाजे हेही त्या ठिकाणी लक्ष घालून मराठा भवन मरा राज्यात मराठा भवन जर कुठं होत असेल तर राज्यात मराठा भवन या ठिकाणी होते आणि त्याचं पूर्ण श्रेय पंढरपूर शहरातील व तालुक्यातील सर्व समाज बांधव माननीय आमदार समाज आवताडे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस व अजितदादा पवार यांना जाते आणि जिल्हाधिकारी साहेब आणि पंढरपूर शहरातील मुख्याधिकारी साहेब प्रसंतजी जाधव साहेब यांचे या ठिकाणी आमच्या समाज बांधवाकडनं खूप खूप या ठिकाणी आम्ही आभार या ठिकाणी व्यक्त करतोय असंच समाजाला त्यांनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य करावं आणि आमच्या मार्ग मान्य करावे